जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
गाव सहेलीच्या अंजनगाव सुर्जी गाव सहेली सौ प्रतिभाताई मानकर यांची निवड. गाव सहेली स्त्रियांच्या कलागुणांना प्रोत्साहित आणि मार्गदर्शन करणारे व्यासपीठ, तसेच स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढणारे गाव तिथे सहेली गावाकडची बातमी. गाव सहेली सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक सहेलीच्या कलागुणांना प्रोत्साहित करण्यासाठी गाव सहेलीच्या अंजनगाव सुर्जी सहेलीपदी सौ प्रतिभाताई मानकर यांची निवड करण्यात आली. गावाकडची बातमी आणि गाव सहेलीचे संचालक देवेंद्र भोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र संचालिका सौ मंगलाताई भोगे यांच्या हस्ते सौ प्रतिभाताई किशोर मानकर यांची गाव सहेली अंजनगाव सुर्जीपदी निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित गाव सहेली महाराष्ट्र संचालिका सौ मंगलाताई भोगे, गावाकडची बातमीचे मुख्य संपादक देवेंद्र भोंडे, सौ माधुरी दिनेश सहारे यांच्या नियुक्तीबद्दल मनपूर्वक अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. गावाकडची बातमी गाव सहेली टीमसह ब्युरो रिपोर्ट, अंजनगाव सुर्जी.
जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.